काय असेल ते असू बापडं, पण मला एका गोष्टीचं राहून राहून नवल वाटतंय की जिच्याबद्दल कुणी साधी माणुसकी देखील कधी दाखवली नाही ती मामी गेल्यासरशी एवढं हवालदिल व्हायला ह्यांना एवढं झालंय तरी काय म्हणावं? जिच्या देखत प्रत्येकानं तू आता मर एकदाची, कुठवर तुझ्या औषध पाण्याचं बघावं अशी बडबड करीत तोंडावर अवहेलना मांडली, आता ती खरोखरीच गेल्यावर ह्यांनी रडायचं का? ही कोण होती त्यांची? नाही, खरंच कोण होती? कुण्या जन्मीची दावेदारीण का जन्मदाती आई? अरे जा मेल्यानो, कुणाला सांगताय या गोष्टी? आईशिवाय सतना गत म्हणायची लायकी तरी आहे का तुमची नालायकानो? मामीनं जन्मभर हाल अपेष्टा काढीत तुमची उपसाभर केली, त्याचे पांग फेडताय काय तिला वाजत गाजत स्मशानात नेऊन? कशाला पाहिजेत असली सोंग? कुणाला हवेत असले सोपस्कार? तिच्या जिवंतपणी तुम्ही सगळ्यांनी तिला उभी जाळलीत छळून, आणि आता हंबरडा फोडताय. अरे कशासाठी ही स्वतःची फसवणूक? मेल्यानो, तुम्ही स्वतःला तरी कधी पुरतं ओळखीचं करून घेतलंय? केलाय कधी आपण कोण आहोत याचा कधी विचार? वागलात कधी कोणाशी माणुसकीनं? मग आत्ताच कशाला गणगोताची आठवण येते तुम्हाला? कशासाठी, काय म्हणून? अरे कोण तुम्ही तेव्हा आम्ही तरी तुमचा विचार करावा? घर बसलं आता तुमचं. आता कळलं काय मामी घराची राखण करीत होती म्हणून? अरे बिन किल्लीचं कुलूप होतं ते कुलूप. कधी दार तरी पुढं ढकलायची वेळ आली होती का? का घराकडं जरा लक्ष ठेवा म्हणून कुणाला सांगायची जरूर पडली? आता मोजा पाढे, करा बेरीज वजाबाक्या, बसा शून्यात जाऊन. बस करा ही बडबड. मामी सुटली तुमच्या तडाख्यातून. उत्तम झालं. देवानं तिचं गाऱ्हाणं ऐकलं. ती गेली तिथं जाऊ दे, तिथं निवांत असू दे. तुमची लायकीच नाही रे तिचं नाव घ्यायची. कुण्या जन्मीचे दावेदार तुम्ही तिचे म्हणून एवढं छळलं, कुठं फेडाल रे पाप मेल्यानो? मला माहीत आहे, काशाच्या घंगाळात मामी आमटी संग वाळला तुकडा भिजवून चुरून खायची. एवढ्या दोन दुभत्या म्हशी घरात तुमच्या, कधी बोळीभर दूध दिलं तिला का दह्याची वाटी सारली तिच्या पुढं? छे, मामीनं कधी मन घातलंच नाही तुमच्या कशा एकावर. ती लख लख राहिली धुतल्या तांदळागत. पण तिनं फार सोसलं, फार फार सोसलं. हाडाची काडं केली तुमच्यासाठी. पण तुम्ही उलट्या काळजाचे निपजलात. मामानी तरी कधी केला होता का तिचा विचार? आणि घरात आजी होती तवर तिला किंमत तरी काय होती? अरे केरसुनीचा देखील माणूस विचार करतो घटकाभर.
पण मामीला तेवढीही किंमत नव्हती. का रे बाबांनो असं? ती गरीब होती म्हणून का तिची बाजू घेऊन कोणी विचारणार नव्हतं म्हणून? खरंच खरंच का असं? मामी गरिबाची लेक होती, ती कायम गरीबच राहिली. तिच्या बापाची एकरभर जमीन, त्यात खाणारी तोंड 7-8. लोकांच्या शेतात मोलानं कामाला जावं लागायचं. त्यामुळं तिचं माहेर बेतास बात खातंपितं होतं, तरी फाटक्या तुटक्यातलंच. तिथं हौस मौज बेतातली. सणावारालाच नवं नेसूचं मिळणार, एरवी शिवलेलं 10 जागी. म्हणून गरिबीनं राहायची तिला सवय. तिनं त्या कारणानं कधीच काही मागितलं नाही का कशावर मन घातलं नाही. म्हणून कोणतं एक तिला असलं तरी व्हावा आणि नसलं तरी व्हावा. ती फार शांत, लय सोशिक. वर मान करून बघणं नाही कधी, तर मागतीय कुठली काय. रोज पहाटेला पायलीभर दाणे दळावेत, जनावरांचं शेणदाना काढावी, शेण थापावं, पाठीपाठीभर केरवारा परड्यात नेऊन टाकावा, डोईवर एक आणि कमरेवर एक घागर घेऊन आडाचं पाणी आणून दारातला रांजण भरावा, अडीसरी पायलीच्या भाकरी थापाव्यात. पण म्हणून कोणी दमलीस ग असं म्हणेल तर शपथ. जणू मामी म्हणजे भाड्याचा बैल, घरगडी. मामानं कधीच तिचा विचार केला नाही. तिथं बाकीचे कोण पाहिल? मामा स्वतंत्र होताच कुठं, तेव्हा बायकोचे तो लाड करेल. तोही स्वभावानं गरीब, शेतात गुरासारखा राबायचा, रात्रंदिवस पडतील ते कष्ट उपसायचा. म्हणून कधी त्याला मनाजोगती पान सुपारी मिळाली नाही का ताजं जेवण. त्यानं पण फार हाल काढले. थोरले मामा मामी कारभारी घरातनं, हक्क त्यांचा. हे धाकले मामा मामी जणू नोकरच. त्यांच्या मुलाबाळांना पण तशीच वागणूक. माणसं म्हणायची असं कसं, परंतु कोण काय उत्तर देईल? कोणाच्या जीवावर कोण काही बोलेल? थोरल्या मामा मामी पुढं ब्र शब्द काढायची हिंमत कोणाला नव्हती. तर ते दोघे म्हणतील तेच होणार. पण धाकले मामा नांगराचा फाळ लागून जखमी झाले आणि धनुर्वात होऊन देवाघरी गेले आणि घरात उन्हाळा आला. धाकल्या मामीला तर फार वाईट दिवस आले. तिची मुलं लहान लहान, सांगितल्या कामाची धनी, दिल्या भाकरीचे मालक. त्यांना स्वतंत्र अस्तित्व असं नाहीच. मुलं मोठी होतील न काढल्या कष्टांचा पांग फिटेल अशी मामीला दांडगी आशा होती. म्हणून ती त्या आधारावर पाण्यासंग भाकरी खावी लागली तरी डगमगली नाही.
तशी जिद्दीचीच लई ती. मामा गेला त्यावेळी ती महिन्याची ओली बाळंतीण, पण बाळाला घेऊन निसत्या कुठली. सारं काम तिनं बिनबोभाट उचललं. नेत्राचा दिवा आणि हाताचा पाळणा करीत पोरांना लहानाचं मोठं करायचा चंग बांधला. एखाद्या पक्षिणीनं आपली पिलं पंखाखाली शाबूत ठेवावीत ना, त्या रीतीनं मामीनं आपली मुलं एका उबदार फाटक्या वाकळत सांभाळली. पोरं थोरली व्हायला लागली तशी खाणारी तोंड वाढली. थोरल्या मामीनं राग राग मांडला, घालून पाडून बोलायला लागली. तिनं धाकल्या मामीला आणि तिच्या पोरांना शेतातल्या खोपीत ठेवलं. ह्या मामीला वाटायचं पोरांनी शाळा शिकावी, पण शाळा? अरे शाळा गेली चुलीत, शात भात बघा, असं म्हणून थोरल्या मामानी सांगितल्यामुळं हिचा नाईलाज झाला. हिला जसं दासीपण आलं म्हणावं. म्हणताना ती एक दिवस आपल्या रानातल्या मातीसंग बोलत बसली. त्यावेळी तिनं बाभळीच्या फुलांचे दागिने पोरीला गुंफले आणि समोर तरारून वर आलेल्या गव्हाच्या ओंब्या पोरांना अप्रुबाईचा मेवा म्हणून खायला दिल्या. तिनं अंगुपती केलेला एवढाच एकुलता एक कारभार. पण खरं सांगायचं तर तेवढ्यानं देखील तिला केवढा आनंद झाला. कधी नव्हे ती हसली, सुखावली, पोरांना पोटाशी धरून बडबडली, अरे जातील हे दिवस, देवाला आपली काळजी. तशी थोरल्या लेकानं तिला विचारलं, आई तू कुणासंग बोललीस? म्हणताना ही पुटपुटली, नाही कुणासंग नाही. मग आता बोललीस ते? गुमान खा या गुळशेंगा. मामीनं लेकाला गप बसवला. तिच्या भावानं कवानात आणून दिलेल्या गुळशेंगाचं बाचकं सोडीत तिनं पोरांना हा मेवा वाटून दिला. पोरं गप्प गुमान खात बसली. खोपीच्या बाहेर येऊन मामीनं सूर्यदेवाला नमस्कार घातला. पुन्हा खोपीत आली, खुरपं घेतलं आणि भांगलणी करायला म्हणून शेतात गेली. नव एवढं मर मर मरतीयास ते कुणासाठी ग? भांगलता भांगलता मामीनं स्वतःला जाब विचारला. म्हणताना उसासत तीच बोलली, पोट जाळ लय वंगाळ, त्यो लावतो कामाला. खातील काय पोरं मी नाही काम केलं तर? गोष्ट खरी होती. जनावरागत राबूनही मामीला सुख नव्हतं, तर ती गप्प बसून कसं भागावं? घरादाराची आणि जमीन जुमल्याची अर्ध्या हिश्शाची ही मालकीण, पण तिला वागणूक नोकर चाकरासारखी. का? तर ती विधवा, गरीब, आवाजही न करणारी. म्हणून मामीनं वाटणीची भाषा काढली.
जीवाचा धडा करीत धिटाई धारण केली. थोरले मामा मामी तसे भडकले, संतापले. पण गाव कामगारांनी हिची बाजू घेतली. माहेरचे धावून आले. सरकार कचेरी झाली. अगं तुला खूळबीळ लागले का काय? थोरली मामी गरजली. पण हिनं होय खूळ लागलंय असं म्हणत आपला हिस्सा पदरात घेतला. त्यासाठी चांगली वर्ष दीड वर्ष घरात चिक्कार काचकूच झाली. मामीच्या वाघागत दिसतेल्या दणकट भावानी नांगरलं, पेरलं, खुरपलं, भांगललं, कोळपलं, वस्तीला राहिले. मामीच्या 2-3 एकरांची पोटच्या पोरागत देखभाल केली. पीक तरारून आलं. मामी हरकली, वेगळी राहिली. भांडकुंड, पैसा अडका, कपडा लत्ता सगळं सगळं वाटून आलं. 4 तपेली, 2 तांबे, 2 ताटं, 4-5 वाट्या, तवा, काटवट आणि पळी, उलथनं, हंडा, घागर, मोडकं तोडकं का होईना पण वाटून आलं. 17 जागी भोसकी पडलेली सतरंजी, ठिगळ लावलेली वाकळ, जुनी पासोडी आणि एक जेन मामीला मिळालं. स्वयंपाक खोलीनं माळीतला निम्मा हिस्सा मधी भिंत घालून ताब्यात आला. तिथं अंधार होता, पण मामीनं तो पत्करला. सोप्यातली उठबैस सामायिक झाली. माळीतल्या 2 जात्यापैकी एक मिळालं. मामीचा संसार उतारवयास सुरू झाला. तुवर पोरं हातातोंडाला आलेली. वर्षभरात थोरल्याचं लगीन केलं. भावाची लेक सून करून आणली. मामीच्या जीवाला हुशारी आली. एका दुसरं का होईना तिला धडकं नवं लुगडं मिळू लागलं. रेशमी चोळी तिच्या अंगावर आली. मामीचं सगळं नीट सुरू झालं. पण नशिबानं पुन्हा पलटी खाल्ली. पोराला जुगार खेळायचा नाद लागला. संगत बांधली. घरातल्या सामानाला पाय फुटत चालले. दुसऱ्या पोरानं पण तोच कित्ता गिरवायला सुरुवात केली. तशी मामीनं आपल्या एकुलत्या एक लेकीचं नारळ आणि 1.25 रुपये देऊन चुलत नंदेच्या नाचार कोचार घरातल्या लोकांसंग लगीन केलं. थोरले मामा मामी गेले नाहीत, त्यांची पोरं कुणी आली नाहीत. मामीला पहिल्यापासून असलेल्या दम्याच्या विकारानं जोर धरला. आल्या परिस्थितीनं मामी खंगत चालली. त्यातून थोरल्या मामीनं तिला भोग आता आपल्या कर्माची फळं असं म्हणून टोमणा मारल्यापासून तर तिच्या जीवाला लईच लागलं. वाऱ्यागत हलून भरारा कामधाम उचलणारी मामी घरातून बाहेर पडेनाशी झाली. तेवढ्यात मधुमेहाचा विकार वाढल्या कारणानं थोरल्या मामांचा पाय गुडघ्यापासून कापून काढावा लागल्यानं सगळा वाडाच पार हादरून गेला. थोरली मामी हबकली, पण धाकल्या मामीनं धीरानं घेतलं. आपलं दम्याचं दुखणं झेलीतच तिनं दोघांचं पण शेत बघायचा निर्धार केला. थोरल्या मामाची मुलं नोकरी कारणानं परगावी होती, त्यांनाही तुम्ही बिनघरी राहावा असं म्हणाली.
पहिल्यागत तिच्या शेतात वाऱ्या सुरू झाल्या. ही वस्तीला गेली शेतात. त्यामुळं धाकल्या मामीच्या पोरांनी शेताकडचं अंग काढून घेतलं. कधी गेलं तर गेलं, नाहीतर आई बघतीये या भरवशावर गावात पाटीलक्या सुरू केल्या. ही मामी हातात काठी घेऊन सारं रान तुडवीत एकलीच फिरायला लागली. दोन माणसं गडी म्हणून हाताखाली. असं तिनं सारं घरदार जणू सावरलं. पण वर्ष दोन वर्षातच थोरले मामा देवाघरी गेले आणि सगळा वाडाच घसरला. थोरल्या मामीची ताकद गेली आणि हिनं पण अंथरून धरलं. हिच्या दम्याच्या विकारानं लई जोर धरला. औषध पाणी वाढलं, खर्चाला तोंड फुटलं. त्या कारणानं मामाची पोरं तिच्यावर खेकसली. कुठंवर खर्च करावा तुझ्या पायात, त्या पराच मरणास का तू? एकदा माती देऊन मोकळं तरी होयाला येईल आम्हाला. त्यामुळं असं बोलू नये रे, असं म्हणीत थोरली मामी त्याची समजूत घालायला लागली. तशी हिचं थोरलं कार्टं ओरडलं, ए तू गप ग, आमची पंचायती तुला का? त्या सरशी धाकल्या मामीनं उठून येत त्याच्या मुस्काटात हाणली. मात्र त्या मेल्यानं तिच्या कमरेत अशी लाथ हाणीत तिला ढकलली की मामी तिरीमिरी येऊन कोसळलीच. तिची दातखिळी बसल्या कारणानं पार डॉक्टर आणायची वेळ आली तर उभ्या गावानं छीतू केली. ह्या पोराची पण जित्याची खोड मेल्याबगार कुठं जाती वय? मामी पार झापकून गेली ह्या दणक्यानं. म्हणताना शेतावर छपरात राहतेली तिची लेक घास मुटका घेऊन यायला लागली. नंदा भाऊजयांनी मामीची सेवा पत्करली खरी, पण मामी या दुखण्यातून म्हणा अगर धसक्यातून म्हणा पुन्हा वर आलीच नाही. दिवसेंदिवस ती खंगतच चालली आणि एक दिवस तिनं जगाचा निरोप घेतला. आम्हाला हे ऐकून वाटलं बरं झालं सुटली म्हणून. आला हुंदका गिळीत तिकडे गेलो नाही का सांगावा पण दिला नाही. मरू देत म्हटलं सगळे, बसलो गप चितल्या तिथं. पण बाई जेव्हा का कळलं की थोरल्या मामी सकट सगळ्यांनी गहीवर घातलाय आणि पोराच्या पण नजरेचं पाणी आटतच नाही, तेव्हा बरेक आम्ही तिकडे गेलो. जनाच्या नाही मनाच्या तरी लाजेकाजेस्तव तेरावा गाठला. तर बाई त्यांचं ते रडणं आणि हाणून बडवून घेणं पाहिलं आणि आमचं डोकंच फिरलं म्हणावं. मामी जिवंत असताना चुकून देखील तिचा विचार न करणाऱ्यांनी असं धाय मोकळून रडावं म्हणजे कशासाठी? जित्ती होती तवर हाडीचिडी केलीसा आणि आतार काय ही रड पोरानू? माणसं हसली, बिथरली. पै पाहुण्यांनी तर एकेकाला बोलून बोलून घेतलं, एक एक आठवण मनात घोळवीत. थोरल्या मामीला देखील माणसांनी नावं ठेवले, हिच्याशी नीट वागली नाहीस म्हणून तर.
पण जाम एकानं पण उत्तर केलं नाही का तोंड उघडलं नाही. तोंड होतंच कोणाला तर उत्तर करतील ना, अशानं असं आहे म्हणून. जाणारी गेली, सोनं झालं. माणसं बोलली, आम्ही पण खरं आहे म्हणालो, पण त्यावेळी लई म्हणजे लईच फडफडून आलं बघा. शेतीच्या मावल्यासकट सगळ्यांनी हबर हुंबर घातली की असले कष्ट आणि असला सोशिकपणा पाहिलाच नाही कुठं. तिची सर आता कोणाला येईल म्हणता काय? द्या सोडून म्हणावं. अरे तुमचा बान बाचा बा बी आला तरी आता बसलं घर उठायची गोष्टच नको म्हणावं. कशाला वाफ घालवता तोंडाची खोटं खोटं बोलून? बिचारीला स्वर्गात तरी निवांत असू दे की रं.